प्रेग्नन्सीमध्ये बाळाला कोणत्या कोणत्या गोष्टी आवडतात ज्यामुळे गर्भामध्ये बाळ एकदम आनंदी राहतं? प्रेग्नन्सीमध्ये बाळाला तुमचा आवाज ऐकायला खूप आवडतं. अठराव्या आठवड्यानंतर बाळ तुमचा आवाज एकदम इझिली ऐकायला लागतं आणि वीस आठवड्यानंतर तर एकदम स्पष्ट तुमचं सर्व बोलणं बाळाला ऐकायला येऊ शकतं. प्रेग्नन्सीमध्ये म्हणजेच गर्भामध्ये असताना बाळ आईचा आवाज ऐकतं आणि आनंदी राहतं आणि डिलिव्हरीनंतरही सर्वात आधी बाळ आईचा आवाज ओळखतं आणि आईशी खूप अटॅच असतं बाळ. बाळाला ते खूप आवडत असतं की आई त्याच्याशी बोलते, त्याचबरोबर पोटावरून हात फिरवते. या सर्वच गोष्टी बाळाला खूपच आवडत असतात. कारण की तुम्ही हे पाहिलेलंच असेल की जेव्हा तुम्ही पोटावरून हात फिरवता तेव्हा बाळ किक करतं किंवा ते मुवमेंट करतं, हालचाल करतं. म्हणजेच बाळाला ते आवडत असतं की आईने पोटावरून हात फिरवला किंवा त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर बाळाला गोड खाणं खूप आवडत असतं. जेव्हा बाळाची हालचाल होत नाही तेव्हा आम्ही सांगतो, म्हणजे डॉक्टर सांगतात की तुम्ही काहीतरी गोड खा, म्हणजेच बाळाची हालचाल जाणवेल तुम्हाला. आणि हे होतंही असंच की जेव्हा आई काहीतरी गोड खाते किंवा काहीतरी गोड ड्रिंक घेते त्यावेळेला बाळाची मुवमेंट वाढते. त्याचबरोबर बाळाला कोमट पाण्याने जर आईने अंघोळ केली तेही खूप आवडतं. ज्या वेळेला कोमट पाण्याने आई अंघोळ करत असते त्यावेळेलाही बाळाची मुवमेंट वाढते. कोमटच पाणी घ्या, गरम पाणी नाही, कारण की गरम पाण्याने बाळाला डिस्ट्रेस निर्माण होतो आणि कोमट पाणी त्याला आवडतं. म्हणजे कोमट पाण्याने जर आईने अंघोळ केली तर त्याला आवडतं. ग जास्त गरम पाण्याने अंघोळ करू नका. त्याचबरोबर जर आई आनंदी असेल, आई हसत असेल तरीही ते बाळाला खूप आवडत असतं. ते म्हणतात ना की जर प्रेग्नन्सीमध्ये गर्भवती स्त्री एकदम आनंदी असेल तर एकदम हेल्दी बाळ जन्माला येतं. कारण की जर आई आनंदी असेल, म्हणजे गर्भवती स्त्री जर आनंदी असेल तर हॅपी हार्मोन्स तयार होतात आणि बाळाची ग्रोथ व्यवस्थित होते, बाळ हेल्दी जन्माला येतं. त्यामुळे बाळाला आई आनंदी असणं खूप गरजेचं असतं. आई जर आनंदी असेल तर बाळही एकदम आनंदात असतं. त्याचबरोबर हलकं फुलकं म्युझिक, म्हणजेच जास्त जोरात आवाजात किंवा मोठ्या आवाजातलं म्युझिक त्याला आवडत नाही. जर हलक्या स्वरूपातलं म्हणजे हलक्या आवाजातलं जर म्युझिक असेल, हलक्या आवाजातली गाणी असतील तर त्याला म्हणजेच बाळाला खूप आवडतं. त्यामुळे खूप मोठ्या आवाजात म्हणजे खूप लाऊड आवाजात असलेलं म्युझिक नका ऐकू. बाळाला एकदम सुमधुर मधुर संगीत आवडत असतं. त्यामुळे हलक्या स्वरूपातली, त्याचबरोबर भक्तिसंगीत हे बाळाला आवडत असतं, अशी गाणी ऐका. त्यामुळे बाळ एकदम आनंदात राहील गर्भामध्ये.
त्याचबरोबर बाळाला चांगला सुगंध घेणे हे खूप आवडत असते, कारण की बाळाचे ऑल्फॅक्टरी फंक्शन्स असतात ते खूप लवकर डेव्हलप होत असतात. साधारण एक नवव्या ते दहाव्या आठवड्यामध्येच बाळाला स्मेल यायला सुरुवात होत असते. त्यामुळे चांगला म्हणजे सुगंधित वास बाळाला खूप आवडत असतो. जसे की फुलांचा वास एकदम लाईट आणि छान असतो. त्याचबरोबर लिंबू, संत्री अशा काही गोष्टींचा वास जो एकदम लाईट असतो आणि छान असतो तो बाळाला खूप आवडतो. जसे की ॲरोमाथेरपीही केली जाते. एकदम हलकं स्मेल असलेल्या ऑइलने आईने मसाज जर केलं तर तेही बाळाला आवडतं. यातही लक्षात ठेवायचं की पोटावर जास्त मसाज नको करायला. तुम्ही हाता आणि पायाचा मसाज करू शकता, पण पोटावर जास्त मसाज करू नका. त्यामुळे हलक्या स्वरूपातला वास म्हणजेच माइल्ड स्मेल बाळाला खूप आवडतो. तर ह्या काही गोष्टी आहेत ज्यामुळे तुमचं बाळ गर्भामध्ये एकदम आनंदात राहील. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि तुमच्या फ्रेंड्सबरोबर नक्की शेअर करा. Stay healthy, stay happy. Thank you.